चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उदगावात चोर समजून दानोळीच्या युवकास झालेली मारहाण गैरसमजातून, संबंधितांनी व्यक्त केली दिलगिरी. उदगाव येथे रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दानोळी येथील काही युवक रात्री महाप्रसादासाठी गेले होते. जेवण करून परतत असताना एका हॉटेल मालकाशी किरकोळ कारणावरून वाद झाला. काही काळ येथे गोंधळ उडाल्याने नागरिक जमा झाले. नागरिकांचा रोष पाहून भीतीमुळे त्यातील दोघे युवक पळाले. परिणामी ते चोर असल्याचा संशय नागरिकांना आला. दरम्यान चोर असल्याच्या गैरसमजातून नागरिकांकडून त्यातील एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आली व त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. घटनास्थळावरील जमावाकडून ते युवक चोर असल्याचे भासवण्यात आले. यातील काही तरुणांनी मारहाणीचे व्हिडिओ व पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली. त्या युवकांची चौकशी केली असता तो युवक चोर नसल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणामुळे संबंधित युवकाला व त्याच्या कुटुंबियांना नाहक त्रास व बदनामी सहन करावी लागली आहे. गैरसमजातून व अनावधानाने हा प्रकार झाला असल्याने या प्रकरणाशी संबंधित व्यक्तींनी मारहाण झालेल्या युवकाची व कुटुंबियांची माफी मागितली व घडल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
दिवसापूर्वी जे काय घटना घडली होती नंदीवाले वसाहत MIDC मध्ये, काय जे नागरिक म्हणजे जे कोण माणूस, जे कोण अनोळखी व्यक्ती आलता का नाही, ते चुकीची समजुतीनं आमच्या पोरांनी जरा त्यांचं काय तर म्हणजे चुकीच्या मार्गाने जरा चोर समजून जरा चुकीचं हे केलं काय. आणि त्या व्यतिरिक्त जे काय व्हिडिओ व्हायरल झाला ते सगळं चुकीचा मार्ग आहे, म्हणजे चुकीचं झालेलं आहे ते. आम्ही न काय कळवता ते सगळं म्हणजे ते आपल्या टीव्हीला वगैरे म्हणजे पेपरला वगैरे ते बातमी चुकीची झालेली आहे. त्याबद्दल जो कोण ते व्यक्ती होता ते अनोळखी म्हणजे धानोळीचा म्हणजे अनोळखी होता. अनोळखी असल्यामुळे जे काही मोबाईलवर ते व्हिडिओ झालेला आहे आणि ते टीव्हीला जी बातमी गेलेली आहे ते सगळं चुकीचं झालेलं आहे. त्या वतीनं आम्ही त्या म्हणजे दानोळीच्या सगळ्या ग्रामस्थांची माफी मागतो एवढी.
बातमी ही चुकीची आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वांची माफी मागतो. व्हायरल झालेली बातमी ही चुकीची आहे, आम्ही सर्वांनी मिळून माफी मागतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.